धुळे शहरातील देवपूर भागातून गेल्या काही महिन्यात मोटरसायकली चोरीत जाण्याचं प्रमाण वाढलं आहे. विशेषतः देवपूर पश्चिम पोलीस ठाण्याचे कार्यक्षेत्र विरळ आहे. त्यामुळे सर्वच भागात पोलीस पथक गस्त घालू शकत नाही. त्याचा फायदा घेत साक्री तालुक्यातील वसमार येथील युवराज उर्फ भोला याने बऱ्याच ठिकाणी मोटरसायकली चोरल्यात. याबाबतची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांचे पथक वसमार येथे गेले. वसमार येथे गेल्यानंतर युवराज बोरसेला ताब्यात घेतलं आणि त्याने 10 मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 10 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. त्याच्यासोबत त्याच्या साथीदाराला देखील अटक करण्यात आली. या कारवाईत पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. युवराज बोरसे याच्यावर विविध 25 प्रकारचे गुन्हे दाखल असून त्याला न्यायालयासमोर हजर केले असता पोलीस कोठडी देण्यात आली आहे, अशी माहिती देवपूर पश्चिम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांनी दिली. पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र आखाडे, पोलीस कर्मचारी मनोज साठे, मनोहर पिंगळे, दीपक गायकवाड, प्रमोद चौधरी, पुरुषोत्तम सोनवणे, किरणकुमार सावळे, अतुल जाधव, हेमंत पवार, सुनील राठोड, सनी सरदार यांनी ही कारवाई केली.
गुप्त बातमीदार मार्फत अशी बातमी मिळाली की आमच्याकडे तपासावर असलेला गुन्हा नंबर 251/25 याच्यातली जी गाडी चोरीला गेली होती, ती सदरची गाडी ही साक्री तालुक्यातील वसमार गावात आहे. तर सदर बातमीची खातरजमा करण्यासाठी टीमला रवाना केला असता त्यांना वसमार गावात सदरची गाडी आणि गाडीसोबत आपला पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील हिस्ट्री शीटर भोल्या उर्फ युवराज बोरसे हा मिळून आला. त्याला सदर याच्यात ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचा अजून एक साथीदार त्याच्यात मिळून आला आणि दोघांकडून 8 गाड्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि पश्चिम देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरचा आरोपी हा अत्यंत सराईत असून त्याच्यावर पश्चिम देवपूर पोलीस ठाणे धुळे, देवपूर पोलीस ठाणे धुळे आणि गुजरात राज्यात विविध प्रकारचे 25 गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपितास अटक करून कोर्टात हजर केले असता त्याला 3 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.